ओम काली. काही दिवसांपूर्वी मी श्री Mandhardevi काळूबाईच्या 11 मंगळवारच्या व्रताचा व त्याच्या उद्यापनाविषयी एक व्हिडिओ करून सोडला होता. त्या व्हिडिओला बऱ्याच जणांचा खूप सुंदर असा प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून आभार मानतो. तर त्या व्हिडिओला काही जणांच्या कमेंट तसेच काहींचे माझ्या नंबरवरती कॉलसुद्धा आले. त्यांच्या मनात या व्रतासंबंधी बरेचसे काही प्रश्न होते आणि म्हणूनच यावर एक विस्तृत व्हिडिओ बनवावा असे मी ठरवले. तर चला जास्त वेळ न घालवता आपण यावर चर्चा करूयात. पहिला मुद्दा असा होता की काळूबाईचे हे व्रत आहे ते कधी करायचं? तर याचं उत्तर असं आहे की हे व्रत कोणत्याही महिन्याच्या मंगळवारपासून सुरू करावे. फक्त व्रत सुरू करण्याच्या आधी दिवस ठरवताना काही माता भगिनींनी ज्यांना हे व्रत करायचं आहे त्यांनी त्यांच्या अडचणीचा काळ बघूनच या व्रताचा आरंभ करावा, कारण या व्रताचा खंड पडू नये अशी आपण काळजी घ्यायला पाहिजे. यासोबतच 11वा म्हणजेच शेवटचा मंगळवार ज्या दिवशी ज्या तारखेला असेल तो दिवस एकादशी किंवा त्यासारख्या मोठ्या उपवासाचा दिवस राहणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरा मुद्दा असा की या देवीच्या पूजेसोबतच दर मंगळवारी धावजी बाबांचा सुद्धा मानपान करावा का? तर असं काही नाहीये, तुम्ही फक्त उद्यापनाच्या दिवशी त्यांचा मानपान सांगितल्याप्रमाणे दिला तरी चालेल. यालाच जोडून आणि एक गोष्ट पुन्हा सांगतो, ती म्हणजे धावजी बाबांच्या नैवेद्याबद्दल, म्हणजेच ज्यांना घराच्या बाहेर नैवेद्य द्यायचा आहे अशांनी सर्वप्रथम देवीच्या नैवेद्याचे पान दाखवून झाल्याच्या नंतर ज्या ठिकाणी बाबांना मान द्यायचा आहे ती जागा पाण्याने धुवून घ्यावी. शक्य नसल्यास पाण्याचा थोडा मारा करावा, त्यावर गुलाबजल शिंपडावे. त्यानंतर 5 कापूरवड्या व 5 अगरबत्त्या लावून घ्याव्यात, थोडा गुलाल टाकून घ्याव्यात. यानंतर तिथे नैवेद्याचे पान ठेवावे, बाजूला पाणी फिरवून नमस्कार करून घ्यावा. पुढचा प्रश्न असा आहे की ज्यांच्या घरात काळूबाईचं वारं नाही ते हे व्रत करू शकतात का? तर मला इथे सांगावंसं वाटतं, मुळात देवाची भक्ती करायला संसार असायलाच हवा असं कोणतंही धर्मशास्त्र सांगत नाही आणि जगदंबेची आपल्यावर कृपादृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी आपण कोणाच्याही बंधनात अडकून न राहता आपली जी सेवा आहे ती आपण मनोभावे करावी. थोडक्यात ज्याची जगदंबेवरती नितांत श्रद्धा आहे अशा लोकांनी जगदंबेची अजून कशी सेवा वाढवता येईल याकडे लक्ष देतात. त्यामुळे वारा असायलाच पाहिजे असं काही नाही, हे व्रत कोणीही करू शकतं. पुढे एक आहे प्रश्न की ओटीच्या साडीचं काय करावं? 11 मंगळवारपर्यंत तीच साडी ओटीमध्ये ठेवू शकता आणि उद्यापन झाल्यानंतर घरात जर देवीची उभी मूर्ती असेल तर देवीला नेसवू शकता किंवा कोणत्याही सवाष्ण स्त्रीला देऊ शकता.
पुढचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या मनामध्ये असणारा एक प्रश्न आहे, महिला भगिनींच्या. व्रत कालावधीमध्ये अडचण आल्यास काय करावे? समजा मंगळवारच्या आधी 2 दिवस अडचण आली असेल तर त्या दिवशी केवळ उपवास करावा, पूजा मांडू नये. आणि जर पूजा मांडून घेतली आणि त्यानंतर जर का लगेच अडचण आली तर मग उर्वरित पूजा घरातील व्यक्तींकडून आपण पूर्ण करून घेऊ शकतो. आणखी एक प्रश्न या ठिकाणी होता, तो म्हणजे नारळ कोणता वापरावा? नारळ या पूजेसाठी शक्यतो न सोललेला वापरावा आणि जर तसा नाही मिळाला तर बाजारामध्ये जो मिळेल तो नारळ घ्यावा. घेताना फक्त त्याची शेंडी व्यवस्थित बघून घ्यावी आणि सोबतच भरपूर पाणी असलेला नारळ यासाठी उत्तम. तर अशा पद्धतीने बाजारातील मिळणारा नारळ तुम्ही या पूजेसाठी वापरू शकता. या पुढचा एक प्रश्न होता, उपवास फराळ करून करावा की निरंकार करावा? आता मुळात उपवासाची व्याख्याच बदलून गेलेली आहे. उपास आणि उपवास या दोन शब्दाचे अर्थ एकच झालेले आपण बघतो. उपवास म्हणजे भगवंताच्या सानिध्यात वेळ घालवणे. आता याचा शब्दशः अर्थ काही जण घेतील, सानिध्यात वेळ घालवणे म्हणजे संपूर्ण वेळ देवाच्या किंवा देवीच्या जवळ बसून राहणे नव्हे, तर देवाचे नामस्मरण करणे, मंत्रपठण करणे इत्यादी. किमान त्या दिवशी होईल तेवढे जास्त नामस्मरण आपल्याला केले पाहिजे. आणि हे करत असताना आपण जेवढे अन्न घेतो ते सात्विक सकस असावे म्हणून फलाहार घ्यावा. फक्त फळांवरच न राहता आपण उपवासाचे पदार्थ सुद्धा खाऊ शकतो, परंतु उपवास निरंकार करू नये. या व्रत कालावधीत आपण आपल्या तब्येतीची काळजी घेणे हे तेवढेच महत्त्वाचे आहे. आता पुढे अजून एक प्रश्न आहे की या ठिकाणी परडी भरायची की नाही भरायची. आता मी जो व्हिडिओ केला होता उद्यापनाचा, त्यामध्ये मी 11 मंगळवारच्या उद्यापनासोबतच इतर देवींची सुद्धा बोळवण केली होती. दरम्यानच्या काळात मी तुळजापूर, येडेश्वरी यात्रा, मळगंगा यात्रा, जानुबाई यात्रा या सर्व यात्रा केल्या होत्या आणि म्हणूनच त्या देवींची परडी व सवाष्ण भोजन यामध्ये दाखवलं. मुळात आदिशक्ती Mandhardevi काळूबाईला परडी नसल्यामुळे तिच्या उद्यापनाला परडी भरण्याची काहीही एक आवश्यकता नाहीये. पुढे एक प्रश्न होता की व्रताचं उद्यापन हे 11व्या मंगळवारी करायचं की 11 मंगळवार पूर्ण झाल्याच्या नंतर जो पुढचा 12वा मंगळवार आहे त्या मंगळवारी करायचं. आता या व्रताच्या नावामध्येच या प्रश्नाचं उत्तर आहे. 11 मंगळवारच्या व्रताचं उद्यापन हे 10 मंगळवार पूर्ण झाल्याच्या नंतर 11व्या मंगळवारी करायचं आहे, 12व्या मंगळवारी करायचं नाही. पुण्याच्या एका ताईंचा याबद्दल मला कॉल आलेला आहे. त्या ताईंबद्दल ही घटना झालेली आहे. त्यांच्याकडून चुकून कुणाच्या तरी सांगण्यावरून हे उद्यापन 12व्या मंगळवारी केलं गेलं.
पुढचा एक प्रश्न आहे की कलशाचं दुसऱ्या दिवशी आपण काय करायचं आहे? तर आता आपण ज्यावेळेस मंगळवारची पूजा मांडून झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी या कलशाची उत्तर पूजा थोडक्यातच म्हणजेच कलश जो आहे तो थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतर त्याचं जे निर्माल्य आहे म्हणजे आपण जी वापरलेली पानं आहेत, लिंब आहेत, इतर कुठले हार फुलं हे जे निर्माल्य आहे ते आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायचं आहे. आणि हा जो कळस आहे हा जसाच्या तसा आपल्याला पुढच्या म्हणजे पूर्ण 11 मंगळवारपर्यंत तसाच वापरायचा आहे. नारळ आणि तांब्या त्यातलं पाणी जे आहे ते फक्त आपण बदली करायचं आहे. आणि यासोबतच ज्या टिकणाऱ्या वस्तू आहेत म्हणजे जे आपण हळकुंड, खोबरं, खारीक, सुपारी या सर्व ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत, ज्या वस्तू टिकणाऱ्या आहेत त्या वस्तू आपण पुन्हा पुढच्या मंगळवारी त्याच वापरायच्या आहेत. आणि कळस जो आहे तो जसाच्या तसा देवघरामध्ये भरून ठेवायचा आहे आणि त्याची दैनंदिन आपण जी पूजा करू त्यामध्ये त्याची पूजा करायची आहे. अजूनही कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही सुद्धा पाठवू शकता मला, त्याची निश्चितच मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. आणि शेवटी एकच सांगतो की या व्रताचं उद्यापन हे मंगळवारीच करावं, इतर कोणत्याही दिवशी करू नये, त्याची फलप्राप्ती आपल्याला होत नाही. आणि जे या व्रतासंबंधी नियम पूर्वीपासून पारंपरिक जे नियम आहेत त्या नियमांवरतीच आपण चाललो तर हे आपल्या व्रताचं फळ आपल्याला नक्की मिळतं. अशा पद्धतीने जगदंबेचं जे व्रत आहे त्या व्रतासंबंधी काही नियम अटी ज्या मला माहिती आहेत आणि पूर्वापासून ज्या चालत आल्या आहेत त्या मी इथे सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. आशा करतो सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आणि अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही मला या कमेंटद्वारे विचारू शकता. आणि तुम्हाला कॉल करायचा असेल तर कॉलसाठी माझा नंबरसुद्धा मी इथे देत आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम काली. मांढरच्या काळूबाईचं चांग भलं. जगदंबा सर्वांना चांगली बुद्धी देवो हीच आई काळूबाई चरणी माझी प्रार्थना.